मी Sunil Mane, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि जे पक्षाचं धोरण ठरवतात त्यात सर्वात प्रमुख नेत्यांमध्ये दोन नेते जे मोदी आहेत आणि दुसरे शहा, त्या गृहमंत्री अमित शहा यांनी पुण्यात भाजपच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना राखीव जागा, आरक्षण, रिझर्वेशन या संदर्भात काही महत्त्वाचं मत मांडलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका भाजपने घेतली, भाजपने मराठ्यांना आरक्षण दिलं, त्यानंतर येणाऱ्या सरकारांनी ते आरक्षण बंद केलं, शरद पवार साहेबांनी आरक्षण दिलं नाही. माझं गेल्या काही वर्षातलं जे काय मत बनलेलं आहे, अभ्यासातून जे काही मी समजून घेतलं आहे, त्याचा एक महत्त्वाचा विशेष हा आहे की भाजप आरक्षणाच्या विरोधात आहे हे ते उघडपणे मान्य करत नाहीत. त्यांनी उघडपणे मान्य केलं पाहिजे वास्तविक, पण राजकारणासाठी, मतं मिळवण्यासाठी आम्ही आरक्षणाच्या बाजूने कसे आहोत हे सतत सांगत राहतात. पण आता या मूलभूत विषयांची चर्चा करायची गरज आहे. देशाला आरक्षण हवं आहे की नको आहे, भाजपने आरक्षण दिलं पाहिजे की नाही, भाजपने आरक्षणाच्या बाजूने उभं राहायचं की नाही, या सगळ्याची एक वेळा स्पष्टपणे अतिशय योग्य पद्धतीने चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं. माझं मत असं आहे की भाजप हा पूर्णतः आरक्षणाच्या विरोधातला पक्ष आहे. त्याचं कारण मी सांगतो. आरक्षणाचा जो मूलभूत पाया आहे, आरक्षण ज्याच्यावर ठरतं त्या जनगणनेलाच मुळात भाजपचा विरोध आहे, त्याला संघाचा विरोध आहे. आणि जेव्हा तुम्ही जनगणनाच करत नसाल त्यावेळेस तुम्ही आरक्षणाची जी मूलभूत चौकट आहे ती उद्ध्वस्त करता. भाजप आरक्षणाच्या संविधानाच्या का विरोधात आहे त्याचं कारण हे आहे की ज्यांना जर जनगणनाच करायची नसेल, कोण लोक कुठल्या प्रमाणात आहेत, त्याचं प्रपोर्शन काय ठेवायचं, आरक्षण कसं मिळू शकतं, कुठल्या जाती मागास आहेत हे कसं समजेल, त्या जातींना पुढं आणायला आरक्षण का द्यावं लागेल, ते किती टक्के द्यावं लागेल, ह्याची एक अभ्यास करायची पद्धत आहे, त्याचं एक ॲनालिसिस आहे. आणि त्यालाच मुळात जेव्हा भाजप विरोध करतं तेव्हा भाजप हा आरक्षणाच्या विरोधातला पक्ष आहे, आरक्षणाच्या विरोधातली विचारसरणी आहे, हे स्पष्टपणे नाईलाजाने म्हणायला लागतं. मंडल आयोगाचं आरक्षण ज्यावेळेस ओबीसी समाज घटकांसाठी व्ही पी सिंगांनी मंडल आयोग मान्य केला त्यावेळेस विरोध करणारा भाजप होता. म्हणजेच तेव्हापासून भाजप आरक्षणाला, ओबीसींच्या आरक्षणाला विरोध करतोय.
मराठ्यांच्या आरक्षणाला भाजपने विरोध केला आहे. मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात ज्या ज्या याचिका दाखल झाल्यात सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात, ते लोक कोण आहेत हे जेव्हा तुम्ही पाहता, त्यांचा संबंध पाहता, तेव्हा भाजपच्या नेत्यांशी त्यांचा संबंध आहे असं तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल. याचा अर्थ असा आहे की संघाच्या बाजूने, भाजपच्या बाजूने आरक्षणाच्या विरोधात जी मोहीम चालवली जाते, ज्याच्यात ओबीसी समाजाची, मराठा समाजाची, दलित समाजाची फरफट होते, दलित समाजाला आरक्षण मिळावं अशी भाजपची जर मागणी असेल, भाजपचा जर पाठिंबा असेल, तर आत्तापर्यंत ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्या भरून काढण्यासाठी, आरक्षणासह त्या भरण्यासाठी भाजपने काय प्रयत्न केले याचा एक व्हाईट पेपर, श्वेतपत्रिका भाजपने जाहीर केली पाहिजे. माझा अनुभव असा आहे, मला जे समोर दिसतंय, अधिकारी जे बोलतात, माझ्याशी जी जी चर्चा झाली आहे, भाजपने आरक्षणच भरायचं नाही, आरक्षणाच्या जागा भरायच्या नाही म्हणून नोकर भरती अनेक वर्ष प्रलंबित ठेवलेली आहे. ती प्रलंबित ठेवल्यानंतर कंत्राटी कामगारांची पद्धत आणली, ज्याला आरक्षण लागूच होऊ शकत नाही. प्रमोशनमध्ये जे आरक्षण मिळतं बाय डिफॉल्ट मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी भाजपने विरोधात काम केलं. याचा अर्थ असा आहे की एकूण आरक्षणाच्या व्यवस्थेला भाजप आणि भाजपच्या विचारसरणीचा विरोध आहे हे त्यांनी एकदा स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. ते न सांगितल्यास आता आमच्यासारखे लोक जे आरक्षणाचे समर्थक आहेत त्यांना मैदानात उतरायला लागेल. भाजपचे आम्ही जे काही मुखवटे आहेत ते फाडू, कारण आम्ही आरक्षण ज्या समाजाला पाहिजे, ज्यांचा विकास झाला पाहिजे त्यांच्या बाजूने आहोत. एखाद्या राजकीय विचारसरणीच्या बाजूने असणं किंवा त्याच्यासाठी काम करणं हा एक भाग झाला, पण ज्यावेळेस तुम्ही एकदा समाजाचा घटक म्हणून काम करत असता, समाजाचा पिचलेला समाज घटक पुढे आणण्यासाठी काम करायची इच्छा असते, त्यावेळी या मूलभूत विषयांना तुम्हाला हात घालायला लागतो. आरक्षणाचे मुद्दे मी खूप वेळा पाहिलेले आहेत. उदाहरण म्हणून सांगतो, मनमोहन सिंगांचं सरकार असताना रामदास नावाचे तामिळनाडूचे नेते केंद्रातले आरोग्यमंत्री असताना ओबीसी समाजातल्या मुलांना एम्स दिल्लीतल्या या प्रतिष्ठित मेडिकल कॉलेजसाठी ॲडमिशनसाठी जी काही पर परिस्थिती निर्माण झाली, ॲडमिशन मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली, ओबीसी मुलांना आरक्षण देऊ नका म्हणून आंदोलन भारतीय विद्यार्थी अखिल भारतीय विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलं. त्याच्यावर फार मोठा गदारोळ लोकसभेत झाला. त्यावेळी लोकसभेत मी उपस्थित होतो. रामदास यांनी त्याची चौकशी करण्याची घोषणा केली. डॉक्टर सुखदेव थोरात यांची कमिटी स्थापन झाली. त्या कमिटीचा रिपोर्ट मला मिळाला. मी सुखदेव थोरातांशी चर्चा केली.
रिझर्वेशनमधून येणाऱ्या मुलांना विरोध करणे एवढा एकच विषय त्यावेळी त्या विद्यार्थ्यांच्या जे आरक्षणाच्या विरोधात होते त्यांच्या डोक्यात होता. त्यांना तशीच फूस होती. त्यांनी विरोध करून रिझर्वेशनमधून डॉक्टर होण्यासाठी जी मुलं प्रयत्न करत होती त्यांना विरोध केला, त्यांच्या ॲडमिशनला विरोध केला. ही एकूण जी रचना आहे ती समाजाचा मोठा घटक स्पर्धेत येऊ नये, त्यांनी आपली क्षमता दाखवू नये आणि जागा व्यापू नयेत एवढ्यासाठी ही पूर्वापार हजारो वर्षांपूर्वीची आहे. माझं तर उलट आव्हान आहे, संघासारख्या संघटनेने आता पुढाकार घेऊन आरक्षण कसं योग्य पद्धतीने लागू राहील, त्याचा बॅकलॉग भरून काढला जाईल, योग्य मुलांना चांगली संधी मिळेल, समाज एकजिनसी होईल, सगळे समाज घटक जाती धर्माचे एकत्र राहतील, ह्याच्यासाठी काम करता येईल, ह्याच्यासाठी संघाने पुढाकार घेतला पाहिजे. उलट पक्षी होतं काय, संघाच्या पाठिंब्याने अनेक लोक आरक्षणाला आव्हान द्यायला लागलेत, आरक्षण कसं चुकीचं आहे म्हणून सांगायला लागलेत. मराठा आरक्षणाची जी काही गुंतागुंत करून ठेवली आहे ती सोडवायला पाहिजे होती, ती सोडवायच्या ऐवजी त्यात वितुष्ट कसं येईल, समाजा समाजात वितुष्ट कसं येईल, अशा पद्धतीची कामं चालू आहेत. आणि ही घातक योजना जी चालू आहे तिला अमित शहांनी ज्या पद्धतीने प्रेझेंट करायचा प्रयत्न केला की आम्ही रिझर्वेशन दिलं, ते रिझर्वेशन अमित शहा भाजप यांनी दिलेलं नाही. देण्याचा प्रयत्न करायचा दिखावा करतात, ते अडकून पडतं. ह्यांचेच लोक हायकोर्टात जात असतील आणि त्याला आव्हान देत असतील तर त्याला फार काही रिझर्वेशन आम्ही दिलो किंवा रिझर्वेशनच्या बाजूने आहोत अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह जे काही सेट करायचा प्रयत्न करतायत ते फेक आहे आणि फेल होणार आहे. आपण असेच सारखे विषय चर्चा करणार आहोत. आपण बघत राहा Sunil Mane Baagisoch.